उपयोग नाही. तर आम्ही आता ही जे प्रेस कॉन्फरन्स झाली, रोज कसं इम्पॅक्ट होईल, त्यामुळे आम्ही कॉलेजला मोठं एक डिस्प्ले बोर्ड करणार आहे की त्या टीव्हीतून एक वॉकथ्रू होईल कॉलेजमधून. म्हणजे ह्या कॉलेजमध्ये किती एज्युकेशन, किती मुलं ॲडमिशन घेतात, त्यांना सोयी काय काय मिळतात, यांचं शैक्षणिक स्टँडर्ड काय आहे, यांची व्हिजन काय आहे, यांची कुठले डिपार्टमेंट आहे आणि ते काय करणार आहेत. म्हणजे जे बाहेरून मुलं येतात, त्यांचे पेरेंट्स आहेत, त्यांना कळेल कॉलेजमध्ये काय काय सोयी आणि त्यांनी आपल्या पाल्याला आमच्या कॉलेज ॲडमिशन का घ्यावी आणि घेतात त्याचे कसे फायदे होतील, हे पण आम्ही सुरू. याला एक आठ कुठल्याही गोष्टीला थोडा वेळ लागतो, पण हे माझे विजन आहे. नंतर आपल्या ज्या ॲक्टिव्हिटीज असतात, समजा ऑर्गन डोनेशन असो किंवा कुठले असो, हे रोज पेशंट कुठली गोष्ट एकदा सांगून होत नाही. आज तुम्ही कमी खा हे रोज सांगायला लागतात, तेव्हा आपलं वजन कमी होतं. तशाच याच्यात आम्ही धरतीवर प्रत्येक विभाग प्रमुखांना सांगून त्यांच्या ज्या मोटिवेशन आहे, त्यांचे जे सब्जेक्ट आहे, त्यांचे जे विषय आहे, याची छोटी एक माहितीपट किंवा चित्रपट आपण जे म्हणतो ते तयार होईल आणि ते पण डिस्प्ले होईल. म्हणजे OPDमध्ये 2पर्यंत जाईल आणि ए आणि बी मध्ये 24 तास चालू राहील. नंतर आपण म्हणजे म्हटलं एक CT स्कॅनचं आहे, ते पाठपुरावा मी केलेला आहे. बहुतेक उद्या किंवा परवा मी टेंडर फ्लोट करू. कुठली शासकीयमध्ये असं आपल्यासारखं नाही की घरी जाऊन दुधाचं घे, ते एक आमच्याकडे परचेस कमिटी असते, ते नियमाला जे सरकारच्या जे नियम आखून दिले त्या नियमाने करायला लागतं. कॉस्मेटिक प्रोसिजर चालू होतील. नंतर आपल्याकडे STP प्लॅनसुद्धा चालू होईल, त्याची मंजुरी आम्हाला DPC मिळालेली आहे. आणि बऱ्यापैकी HPV vaccination camp हा पहिला झालेला आहे भारतामध्ये. आज हेपॅटायटिस HPV vaccine, HPV व्हायरसमुळे आज बायकांना सर्व्हिक्स कॅन्सर होतो आणि ते सर्व्हिक्स कॅन्सर एक 22% आपल्या प्रमाण आपल्या देशात आहे. हे जर वॅक्सिनेशन केलं तर नक्कीच ह्या आजारातून माणूस मुक्त होऊ शकतो. म्हणजे हा पहिला कॅन्सर आहे की याचं व्हॅक्सिन आपल्याकडे अवेलेबल आहे. आता ते आम्हाला डोनेट केलं होतं, त्याचं फारशी फार किंमत नाही आहे. ते जर आणलं तर आम्ही नक्की देऊ शकतो. आणि आम्ही शासनाला प्रस्ताव पाठवला की हे मोफत द्यावं, पण हे त्याला खूप वेळ लागेल. पण कमीत कमी आपल्या माध्यमातून अवेअरनेस जरी आला की HPV vaccine नावाचं व्हॅक्सिन अवेलेबल आहे आणि ते घेतल्यास सर्व्हिक्स कॅन्सर प्रिव्हेंट होऊ शकतो, एवढं जरी मला त्यातून एक आनंद होईल. आणि